नौकरी करणारी सून. अर्जुनने MBA केलं होतं, त्यामुळे त्याला एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला होता. आईवडिलांच्या एकुलता एक मुलाला नोकरी लागली, त्यामुळे ते खूपच खुश होते. अर्जुनच्या मोठ्या बहिणीचं रेवाचं लग्न झालं होतं. रेवाचं लग्न होऊन 5 वर्ष झाले होते आणि तिला 2 वर्षाचा मुलगा होता. आता अर्जुनचे आईवडील अर्जुनसाठी स्थळ शोधू लागले होते. अर्जुनचे वडील जयंतराव रिटायर झाले होते. प्रत्येक आईवडिलांप्रमाणे त्यांची पण इच्छा होती की मुलाचं लग्न धूमधडाक्यात लावून द्यायचं आणि नातवंडाबरोबर मजेत आयुष्य घालवायचं होतं. पण एके दिवशी अर्जुन त्याच्या आईला सुधाताईंना म्हणाला, आई, मी तुझ्यासाठी सून बघितली आहे. तिचं नाव गायत्री आहे. लवकरच तुझी आणि तिची भेट करून देईन. तुला गायत्री नक्कीच आवडेल. मी तिच्याबरोबर लग्न करणार आहे. अर्जुनचं हे बोलणं सुधाताई एकदम चकित होऊन ऐकत होत्या. त्यांनी कधी विचारच केला नव्हता की अर्जुन स्वतः मुलीची निवड करेल. अर्जुनला नोकरी लागताच सुधाताईंनी आपल्या नातेवाईकांना सांगून ठेवलं होतं की अर्जुनसाठी एक सुंदर, सर्वगुण संपन्न, घरातलं काम करणारी मुलगी हवी आहे. नोकरी करणाऱ्या मुलीला त्यांना आपल्या घरची सून करून घ्यायची नव्हती. त्या विचार करत होत्या की नोकरी करणारी सून घराची जबाबदारी व्यवस्थित पार पाडू शकत नाही. तिचं लक्ष फक्त नोकरी, पगार, स्वतःसाठी कपडे आणि स्वतःसाठी हौस पूर्ण करण्यातच असते. तिला संसारात कधीच इंटरेस्ट नसतो. अर्जुनचं बोलणं ऐकून सुधाताई काही क्षण शांत होत्या, पण परत एक मोठा श्वास घेऊन म्हणाल्या, तू स्वतःच मुलीला पसंत केलं, काय करते ती, कशी आहे, घरकाम येतं ना तिला, जेवण बनवायला येतं का, सगळ्या कुटुंबाची जबाबदारी ती व्यवस्थित पार पाडू शकेल का, तिचं कुटुंब कसं आहे, तिचं घराणं कसलं आहे. सुधाताईंनी एका श्वासात सगळे प्रश्न विचारले होते. सुधाताईचे प्रश्न ऐकून अर्जुन म्हणाला, आई, तू एकाच वेळी किती प्रश्न विचारत आहेस? गायत्री खूप चांगली मुलगी आहे. ती शिकली सवरलेली आणि चांगल्या घराण्यातील मुलगी आहे. ती एका प्रायव्हेट स्कूलमध्ये टीचर आहे. माझ्या मित्राची चुलत बहीण आहे. माझी आणि गायत्रीची ओळख माझ्या मित्राच्या घरी झाली होती. मग आमच्या दोघांचेही विचार जुळू लागले. ती आणि तिची आई वडील या लग्नासाठी तयार आहेत. सुधाताई शांत उभे राहून अर्जुनचं सगळं बोलणं ऐकत होत्या. मग काही वेळाने त्या उदास मनाने म्हणाल्या, अर्जुन, मी पण तुझ्यासाठी एक मुलगी पसंत करून ठेवली होती. घरच्या कामांमध्ये हुशार आहे. साफसफाईपासून जेवण बनवणे सगळ्या कामात चतुर आहे. घराणं पण चांगलं आहे आणि एका संपन्न कुटुंबात वाढलेली मुलगी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पाहुण्यातीलच आहे. तुझ्यासाठी मी त्यांच्याशी बोलणी करणारच होते, पण तू तर माझ्या सगळ्या अपेक्षावर पाणी सोडलं. तेव्हा अर्जुन म्हणाला, आई, तुला सून पाहिजे की कामवाली? आजच्या काळात मुली साफसफाई, भांडी, कपडे धुणं, जेवण बनवण्यासाठी कामवाल्या ठेवतात. आजच्या मुली शिकलेल्या आहेत. त्यांना स्वतःचं करिअर बनवायचं असतं. त्यांना फक्त काम करायचं असतं. त्या मन लावून काम करत नाहीत.
म्हणूनच आत्तापर्यंत घरातली सगळी कामं मी स्वतः करत होते आणि आता माझं वय पण झालं आहे, मी पण थकून जाते, मला पण थोडा आराम हवा आहे. विचार केला होता घरामध्ये सुनबाई आली की मला पण आराम भेटेल, म्हणून तर अपेक्षा होत्या ती घरातील सगळी जबाबदारी सांभाळेल आणि मला थोडा आराम मिळेल. तेव्हा अर्जुन म्हणाला, आई तू एकदा गायत्रीला भेटून तरी बघ, तुला नक्कीच ती आवडेल. विषय संपवण्यासाठी अर्जुन म्हणाला, दुसऱ्या आठवड्यात अर्जुन गायत्रीला बागेत घेऊन आला. त्याच ठिकाणी जयंतराव आणि सुधाताई सुद्धा आल्या. गायत्रीचं व्यक्तिमत्व, तिचं वागणं बोलणं सगळ्यांनाच खूप आवडलं. गायत्री सगळ्यांना आवडली होती. अर्जुनने अगोदरच सुधाताईंना समजावलं होतं की तू गायत्रीला घरातल्या कामांबद्दल, जेवण बनवणं, साफसफाई करणे याबद्दल विचारायचं नाही. मन मारून सुधाताईंना गप्प बसावं लागलं. काय करणार, पोटचा गोळा होता, त्याच्या खुशीसाठी त्या शांत राहिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन आणि त्याची आई वडील औपचारिकता म्हणून गायत्रीच्या घरी गेले. तिच्या आईवडिलांशी बोलणं करून लग्न ठरवलं. एक चांगला मुहूर्त बघून दोघांचं पण धूमधडाक्यात लग्न झालं. अर्जुन सुधाताईंना समजावलं होतं की गायत्री लग्न झाल्यानंतर नोकरी करणार. स्कूलची वेळ तर 7 ते 8 तास असते. राहिलेला वेळ ती घरी आईबरोबर राहील आणि घरातल्या कामामध्येही तुझी मदत करेल. त्यामुळे तुला कोणती तक्रार असायला नको. कुठे ना कुठे सुधाताईंचं मन खात होतं की त्यांना त्यांची सेवा करणारी सून मिळाली नाही, जी सगळा दिवस त्यांच्याबरोबर राहील आणि सगळं काम स्वतः करेल आणि त्या स्वतः आराम करून तिच्यावर रुबाब दाखवतील. पण गायत्री सकाळी 7-7:30 वाजता स्कूलला जात होती आणि दुपारी 3 वाजेपर्यंत घरी येत असे. मनात असून सुद्धा गायत्री सुधाताईंची खास मदत करू शकत नव्हती. पण संध्याकाळचं जेवण गायत्री स्वतः बनवत होती. सुधाताईंना ती पूर्ण आराम देत होती. कधीकधी सुधाताई जयंतरावाजवळ बोलत असे, आपली सुनबाई सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाहेर राहते, फक्त संध्याकाळी थोडा आराम भेटतो, सकाळी तर मलाच राबावं लागतं. तेव्हा जयंतराव सुधाताईंना समजावत असे, तू उगाच काळजी करतेस, तिला जेवढे होईल शक्य तेवढे ती करण्याचा प्रयत्न करत तर आहे. नोकरी करून सुद्धा एक वेळचं जेवण बनवते, तुझ्याबरोबर बसून बोलत असते, कुटुंबामध्ये आता मिक्स होऊ लागली आहे. अजून तुला काय हवं आहे? उगाच कारण नसताना तक्रार करत राहिलीस तर नात्यांमध्ये दुरावा यायला वेळ लागणार नाही. पण सासूचा अहंकार कुठेतरी दुखावला जातो. असेच दिवस निघून जात होते. एके रविवारी गायत्री म्हणाली, आई संध्याकाळी आपण लोक बाहेर जेवायला जात आहोत. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, आमच्यासाठी काय बनवून ठेवलंय, आम्ही काय खाणार? सुधाताई थोड्या रागातच म्हणाल्या. गायत्री म्हणाली, मी तर काहीच बनवलं नाही. का, आम्ही काही खाणार नाही का? आमचा उपवास आहे का? आता सुधाताई अजूनच रागाने म्हणाल्या, आई, तुम्हाला कोणी सांगितलं तुम्ही घरी जेवणार आहात? आपण सगळे एकत्र मिळून हॉटेलला जेवण करणार आहोत. आम्ही दोघांनी ठरवलं आहे, महिन्यातून एक दिवस आपण सगळे बाहेर जेवायचं. थोडासा बदलही होईल आणि एकत्र बसून आपण गप्पाही मारू शकतो. गायत्रीचं बोलणं ऐकून एकदाच सुधाताई शांत झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू आलं. जयंतराव दूर उभे राहून गालातल्या गालात हसत होते. दुसऱ्या महिन्याच्या एका रविवारी गायत्री म्हणाली, आई, आज आपण सगळे पिक्चर बघायला जाणार आहोत. खूप छान पिक्चर आहे. तुम्हा दोघांना पण आवडेल. सुधाताई आणि जयंतराव संसाराचा गाडा ओढण्यात एवढे गुंग झाले होते की त्यांना गेले कितीतरी वर्ष थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघितलाच नव्हता. घरीच टीव्हीवर जो पण पिक्चर लागत असे तो बघत होते. सुनेचं बोलणं ऐकून त्यांच्याही मनात पिक्चर बघण्याची भावना जागृत झाली आणि तेही पिक्चर बघायला जाण्यासाठी तयार झाले. त्या दिवशी घरातलं काम करताना सुधाताईंना अचानक चक्कर आली आणि त्या खाली पडल्या. जयंतराव खूप घाबरले होते. त्यांनी पटकन सुधाताईंना बेडवर झोपवलं. त्यांचं ब्लड प्रेशर चेक केलं तर तो वाढला होता. डॉक्टरांना फोन करून घरी बोलावलं. त्यांनी आराम करायला सांगितला. संध्याकाळी अर्जुन आणि गायत्री घरी आले. ते दोघेही त्यांना आराम कर म्हणून सांगू लागले. गायत्रीने 3-4 दिवस स्कूलमधून सुट्टी घेतली आणि सुधाताईंच्या खाण्यापिण्यापासून ते त्यांच्या औषधापर्यंत काळजी घेऊ लागली. ती त्यांची मनापासून सेवा करत होती. या 3-4 दिवसात सुधाताईंना जाणवलं की गायत्री खरंच खूप समजूतदार आणि जबाबदार आहे. सुधाताईंच्या मनामध्ये एक चुकीची कल्पना होती की नोकरी करणाऱ्या मुली जबाबदार नसतात. त्यांच्याऐवजी नोकरी न करणाऱ्या मुली घर व्यवस्थित सांभाळू शकतात. जेव्हा कधी सुधाताईंच्या मैत्रिणी किंवा जयंतरावांचे मित्र घरी येत असे तेव्हा गायत्री त्यांचा मान सन्मान ठेवून त्यांच्यासाठी चहा नाश्ता बनवत असे आणि त्यांच्याबरोबर बोलतही असे. त्यांची विचारपूस करून तिच्या कामाला लागत असे. अर्जुन आणि गायत्रीचं लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं होतं. ते 2-3 दिवसांसाठी एका हिल स्टेशनवर फिरायला गेले. तिथून आल्यानंतर गायत्री तिच्या सासू सासऱ्यांना म्हणाली, मला एक आठवड्यासाठी माझ्या माहेरी पाठवा, कारण 1 वर्ष झालं तरी ती तिच्या माहेरी राहायला गेली नाही. माहेरी सासर जवळच असल्यामुळे ती काही तासांसाठी आपल्या आईवडिलांना भेटायला जात होती. नोकरीमुळे राहायलाही मिळत नव्हतं. सुधाताईंनी तिला परवानगी दिली. गायत्री दुसऱ्याच दिवशी तिच्या माहेरी गेली. 2-3 दिवसच तिला जाऊन झाले होते की सुधाताईंना घरात दम निघत नव्हता. संध्याकाळी गायत्रीने सासू सासऱ्यांना चहा बनवून देत असे. त्यांच्याबरोबर बसून थोडा वेळ गप्पा मारणे, कधी गरम नाश्ता बनवणे, संध्याकाळी एकत्र बसून जेवण करणे या सगळ्यांची कमतरता सुधाताईंना भासू लागली होती.
दुसऱ्या दिवशी त्या अर्जुनला म्हणाल्या, अर्जुन बाळा, गायत्रीला लवकर घेऊन ये. तिच्याशिवाय हे घर खायला उठत आहे मला. खूप उदास वाटत आहे. कशातच म्हणून मन लागत नाही. अर्जुन हसायला लागला, जसं तो म्हणत होता, आई माझी निवड चांगली आहे ना? अर्जुन म्हणाला, आई एवढ्या लवकर, ती तर 8-10 दिवसांसाठी माहेरी गेली आहे. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, आता तिची सवय लागली आहे. तुला पण किती बोर होत आहे, तुझा चेहरा सांगतोय बघ. आणि तू पण बघ, ती स्वतः पण इथे येण्यासाठी उतावीळ झाली असेल. सुधाताई अर्जुन बरोबर बोलत होत्या आणि दुसरीकडे जयंतराव हसत होते, जसं की ते म्हणत होते, तुझा गैरसमज दूर झाला ना? नोकरी करणाऱ्या सुना आपण तेवढ्या जबाबदार असतात जेवढ्या घरी राहणाऱ्या असतात. फक्त गरज असते थोडंसं समजून घेण्याची. जसं आपण सुनेकडून मान सन्मान, आदर आणि प्रेमाची अपेक्षा करतो, तसेच ती पण आपल्याकडून या सगळ्या गोष्टींची अपेक्षा करते. दोघांनीही मिळून प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पूर्ण केलं तर घर स्वर्ग बनतं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.